नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. पाण्याची टाकी व नळ या घटकावरील स्पर्धा परीक्षेला जाणाऱ्या विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापैकी एक दुसरा नमुना आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. आज आपला दुसरा भाग आहे. आपण जो काल व्हिडिओ बघितला तिथं असं होते की पाण्याची टाकी भरायला एका नळाला काही तास लागत होते आणि दुसऱ्या नळाला पण काही तास लागत होते. जर ते दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल असे प्रश्न काल होते. आज मात्र प्रश्न वेगळा आहे. प्रश्नाचं स्वरूप असं आहे, इथं आपण प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊया. प्रश्नाचं स्वरूप आजचं कसं आहे, पाण्याची टाकी किंवा हौद आहे आणि तो भरण्यासाठी एका नळाला 6 तास लागतात तो नळ जर चालू केला तर, आणि दुसरा नळ खालच्या बाजूला आहे तो नळ जर चालू केला तर टाकी रिकामी होते आणि टाकी त्या नळानं 4 तासातच रिकामी होते. जर दोन्ही नळ एका वेळेस चालू केले टाकी भरली असताना तर भरलेली टाकी किती वेळात रिकामी होईल असा प्रश्न आहे. आता परत एकदा हे उदाहरण आपण दोन पद्धतीने सोडवणार आहोत. पहिली पद्धत आपल्याकडे असणार आहे, एका तासात टाकी एकूण टाकीच्या किती भरेल, तर 6 भाग आहेत म्हणजे 6 तास लागतात. एका तासात एक भाग भरणार आहे, 1/6 भाग भरणार आहे. एका तासात किती रिकामी होईल, एका तासात टाकी रिकामी किती होईल, तर 1/4 रिकामी होते. आता टोटली टाकी रिकामी होणार आहे म्हणजे आपल्याला टाकी रिकामी किती तासात होते त्याच्यातून भरणारे वजा करावे लागणार आहे. इथं आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ही संख्या मोठी आहे, 1/4 ही संख्या मोठी आहे. ज्यावेळेस अपूर्णांकाचा अंश दोन्ही ठिकाणी 1 असतो त्यावेळेस ज्या अपूर्णांकाचा छेद छोटा आहे तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा आहे तो अपूर्णांक लहान असतो. इथं वजाबाकी करावी लागणार आहे, 1/6 वजा 1/4 बरोबर किती. या दोघांचा मसावी केला, सॉरी लसावी काढला तर लसावी येतोय 12, कारण या दोघांनी भाग जाणारी छोटी संख्या आपल्याला मिळते 12. 6ला 12 मध्ये रूपांतर करायचं म्हणजे 2 न गुणले, म्हणजे अंशाला पण 2 न गुणावं लागणार आहे. तर लिहिताना चुकतंय, मोठी संख्या 1/4 आहे, 1/4 मधून आपल्याला 1/6 वजा करावा लागणार आहे. आणि मग ह्या 4ला 12 मध्ये कन्वर्ट केले म्हणजे 3 न गुणले, अंशाला पण 3 न गुणावं लागणार आहे.
या 6ला रूपांतरित केलं आपण 12 मध्ये, म्हणजे 2 न गुणले, अंशाला पण 2 न गुणावं लागेल. आणि ज्यावेळेस अपूर्णांकाचा छेद समान असतो त्यावेळेस अंशाची क्रिया करतो आपण, फक्त अंशाची वजाबाकी केली 1/12, म्हणजे 12 भागातला एक भाग हा एका तासात रिकामा होतोय. मग 12 भाग रिकामे करायचे आपल्याला, आणि 12 भाग रिकामे करायचे म्हणजे 12 भागिले 1 म्हणजेच 12 तास टाकी रिकामी होण्यासाठी लागणार आहे. मग आपल्याला पर्याय आहे का 12 तासाचा? तर पर्याय क्रमांक 3 आहे. हे उदाहरण या पद्धतीने करू शकतो आपण आणि युनिटची संख्या काढून सुद्धा करू शकतो. टाकीची क्षमता ही 4 न भाग जाणार आणि 6 न भाग जाणार असणार आहे. 4 न भाग जाणारी आणि 6 न भाग जाणारी कुठलीही संख्या आपण घेतली, 12 घ्यायच्या ऐवजी आपण जर 24 घेतलं उदाहरणार्थ, तर समजा 24 लिटर ही त्या पाण्याच्या टाकीची क्षमता आहे. 6 तासात ती 24 लिटर भरतंय. 6 तासात 24 लिटर टाकी भरली जाते, म्हणजे एका तासात किती भरली जाईल? एका तासात 24 भागिले 6 म्हणजे 4 लिटर पाणी टाकीत ओतलं जाणार आहे. ही भरतंय. टाकीची क्षमता 24 लिटर काही धरले, 24 लिटर क्षमता आहे. 4 तासात 24 लिटर रिकाम होते, 4 तासात 24 लिटर रिकाम होते, तर एका तासात किती रिकाम होते? एका तासात किती रिकाम होते? तर एका तासात रिकाम व्हायला 24 भागिले 4 केलं, 6 लिटर बाहेर जाणार आहेत. म्हणजे प्रत्येक तासात वजा 2 एवढं पाणी कमी होणार आहे थोडक्यात. आणि एकूण 24 लिटर आहेत, म्हणजे 24 लिटर कमी होण्यासाठी 2 न भागला आपल्याला तर 12 येते, म्हणजे 12 तास लागणार. दोन्ही पद्धतीने उत्तर काढलं तर 12 तास उत्तर येते. 12 आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 3. अशाच प्रकारचं आणखीन एक उदाहरण बघूया मित्रांनो. त्याच प्रकारचं दुसरं उदाहरण आहे. पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते, दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. एक नळ टाकी भरतोय, हा नळ टाकी भरतोय 8 तासात आणि हा नळ टाकी रिकामी करतोय 4 तासात. म्हणजे टाकीत जेवढं पाणी मावतंय तेवढं पाणी पूर्णपणे भरायला 8 तास लागतायत आणि ते भरलेलं पाणी निघून जायला 4 तास लागतायत. म्हणजे मोठी संख्या थोडक्यात कार्यक्षमता कुठल्या नळाची आहे तर ह्या नळाची आहे. आपलं उत्तर काढायचं आहे काय, तर दोन टाकी भरलेली असताना दोन्ही नळ एका वेळेस चालू केले, कारण पाणी खाली जाणार आहे, पुन्हा वरनं पाणी येणार आहे. अशा परिस्थितीमुळे पूर्णपणे टाकी रिकामी व्हायला किती वेळ लागेल हे काढायचं आहे. हे पण दोन पद्धतीने उत्तर येते आपल्याला. आपण पहिली पद्धत बघूया. आपल्याला माहित आहे किंवा दिलेली माहिती आहे, टाकीत नळ पाणी भरतोय 8 तासात, भरतोय 8 तासात म्हणजे एका तासात किती भरलं जाणार आहे? 1/8. एका तासातलं पाणी काढून घ्यायचं पहिल्यांदा. ते कसं लक्षात येतं? 8 तास लागतात पूर्णपणे टाकी भागाला. 8 तासाचा 8 भाग केलं म्हणजे एका तासात जेवढं भरतंय ते 1/8 असणार आहे. दुसरा नळ आहे 4 तासात टाकी रिकामी करतोय म्हणजे एका तासात पाणी किती बाहेर पडलं तर 1/4 बाहेर पडलं एका तासात. आणि मग आता बाहेर पडणारं पाणी जास्त आहे, त्यातनं आत पडणारं पाणी वजा केलं, उर्वरित पाणी आपल्याला मिळेल. ते मग एका तासात तेवढं पाणी टाकीत शिल्लक राहणार आहे. आणि मग तेवढं शिल्लक राहिलेलं पाणी एका तासात बाहेर पडत असेल तर सगळं पाणी बाहेर पडायला किती वेळ लागेल हे उदाहरण सोडवायचं आहे आपल्याला. मग 1/4 वजा 1/8 जर केलं, आपल्या इथं लक्षात येत आहे छेद समान असायला पाहिजे. छेद समान असायला पाहिजे म्हणजे ह्याला 8 केलं, हे 8 तर ऑलरेडी आहे, वजाबाकी करायचे. ह्याला 8 करायसाठी 2 न गुणले म्हणजे अंशाला पण 2 न गुणलं 2 आलं आणि छेदात 1, उत्तर आलं 1/8. अपूर्णांकांची वजाबाकी करताना छेद समान असायला पाहिजे. छेद समान असताना फक्त अंशांची क्रिया करतो. 1/8 आलं म्हणजे एका तासात एकूण 8 भागापैकी एक भाग बाहेर पडतोय. म्हणजे पूर्ण 8 भाग बाहेर पडण्यासाठी 8ला 1 न भागलं तर 8 तास लागतील. ही एक पद्धत झाली सोडवायची आणि 8 तास पर्याय आहे आपल्याकडे 2 नंबरचा. तर दुसरी पद्धत अशी असते, या दोन्ही संख्येनं भाग जाणारी संख्या शोधून काढायची. 16 म्हणजे टाकीची क्षमता आपण 16 आहे असं गृहीत धरूया किंवा 32 आहे असं गृहीत धरूया. कुठलीही दोन्हीने भाग जाणारी संख्या घेतली तर ते उत्तर काढता येते. 16 लिटर ही टाकीची क्षमता आहे असं गृहीत धरा. 8 तासात भरते टाकीची क्षमता 16 लिटर. 16 लिटर कशावर ठरवली तर 8 न आणि 4 न भाग जाणारी संख्या. टाकीची क्षमता 16 लिटर आहे. 16 लिटर पाणी भरण्यासाठी 8 तास लागतात. म्हणजे एका तासात पाणी किती टाकीत पडतंय? 2 लिटर पडतंय. टाकी रिकामी होण्यासाठी 16 लिटरची टाकी रिकामी होण्यासाठी 4 तास लागतात. तर एका तासात किती लिटर बाहेर पडले असतील? 4 चौक 16, 4 लिटर बाहेर पडले असतील. म्हणजे टाकी एका तासाला 2 लिटर न रिकामी होते. किती लिटर न रिकामी होते? 2 लिटर न रिकामी होते. परंतु एकूण पाणी किती क्षमता टाकीची? 16 लिटर आहे. 16ला जर आपण ह्या 2 लिटर एका तासात बाहेर पडणाऱ्या जर भागलं तर आपल्याला 8 तास मिळतात. म्हणजे टाकी रिकामी होण्यासाठी किती वेळ लागणार? दोन्ही नळ चालू असताना 8 तास लागणार आहे. दोन्ही पद्धतीने उत्तर काढू शकताय. 8 हे उत्तर 2 नंबरला आहे. पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
एक हौद एका नळाने 6 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. दोन्ही नळ चालू केल्यास रिकामा हौद भरण्यास किती वेळ लागेल? इथं भरण्यास विचारलंय बघा. ह्याच्या आधीची दोन उदाहरणं आपण बघितली, तिथं काय विचारलं होतं? भरलेला हौद किंवा भरलेली टाकी रिकामा होण्यास किती वेळ लागेल. ज्यावेळेस रिकामा होण्यास वेळ लागेल त्यावेळेस रिकामा करणारा नळची क्षमता मोठी असते आणि ज्यावेळेस भरण्यास वेळ लागेल विचारला असेल त्यावेळेस भरणाऱ्या नळाची क्षमता मोठी असते. इथं भरण्यास किती वेळ लागेल विचारले म्हणजे भरण्याला जो नळ आहे, टाकीत पाणी ओतणारा जो नळ आहे त्याची क्षमता जास्त आहे. उदाहरण सोडवूया बघा. तो हौद भरण्यासाठी पाणी ओतणाऱ्या नळाला 6 तास लागतायत, म्हणजे एका तासात त्या नळाने हौदात भरलेले पाणी हे 1/6 असणार आहे, 1/6 असणार आहे. एका तासात दुसरा नळ किती वेळात कमी करतोय? एका तासात नळाने हौदातून बाहेर काढलेले पाणी हे किती असणार आहे? भरायला 8 तास लागतायत ना, म्हणजे 8चा एक भाग असणार आहे 1/8. आता इथं मग आपण सांगितलं, अजून एकदा सांगतोय, पूर्वीची जो दोन उदाहरणं बघितली तिथं रिकामा होण्यास वेळ लागत होता आणि विचारलेला होता आणि रिकामा करणारा नळाची क्षमता जास्त होती. इथं भरणारा नळ विचारला म्हणजे भरणाऱ्या नळाची क्षमता जास्त आहे, म्हणजे भरणाऱ्या नळातून रिकामा करणारा नळ वजा करावा लागेल. 1/6 वजा 1/8 केलं, 8 ना आणि 6 न भाग जाणारी संख्या आपल्याला शोधावी लागणार आहे, कारण अपूर्णांकाची वजाबाकी करायची म्हटलं तर छेद समान पाहिजे. 8 ना आणि 6 न भाग जाणारी संख्या म्हणून आपण 24 काढूया. 6ला 24 करण्यासाठी 4 न गुणावं लागते, म्हणजे अंशाला पण 4 न गुणूया. 8ला 24 करण्यासाठी 3 न गुणावं लागते, म्हणून अंशाला पण 3 न गुणूया. 4/24 वजा 3/24, दोन अपूर्णांकाचा छेद समान आहे आणि त्यांच्यामध्ये वजाबाकीची क्रिया आहे, त्यावेळेस आपण छेदाला छेद तसाच लिहितो आणि अंशांची क्रिया करतो. अंशांची वजाबाकी आली 1, म्हणजे दोन्ही नळ चालू केल्यानंतर त्या नळात 24 भागापैकी एक भाग हा एका तासात भरला जातो. मग 24 भाग भरायचे तर 24ला एका त्या भागाने भागलं तर 24 तास लागतील. 24 तास असणारा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक 3, म्हणून उत्तर 3 येणार आहे. हेच उत्तर आपण दुसऱ्या पद्धतीने असं काढू शकतो. त्या हौदाची क्षमता आपण कितीही घेऊ शकतो, पण ती कशी घ्यायची? 6 न भाग जाणार आहे, 8 न भाग जाणार आहे. समजा आपण 24 ऐवजी 48 घेतलं, इथं 24 काढलं तर आपण 48 घेतलं. 48 लिटर पाणी 6 तासात पाडतोय आहोत. नळ भरणारा जो नळ आहे तो 6 तासात 48 लिटर पाणी हौदात सोडतोय, पूर्ण भरणार आहे म्हणल्यानंतर. आता हे 48 कसं घेतलं तर या दोघांनी भाग जाणारी संख्या आपल्याला घ्यायची असते. म्हणजे हौद भरला, 48 लिटर पाणी ओतलं म्हणजे हौद भरला, आणि 48 लिटर पाणी भरण्यासाठी 6 तास लागतात. म्हणजे एका तासात हौदात किती पाणी गेलं? 6 8 48, 8 लिटर पाणी हा नळ हौदात एका तासात सोडतोय, हौदात सोडतोय. दुसरा नळ काय करतोय? नळ 1, नळ 2, दुसरा नळ काय करतोय? 8 तासात 48 लिटर पाणी, 48 लिटर पाणी बाहेर काढतोय. म्हणजे एका तासाचं पाणी बरोबर 48 भागिले 8, 8 8 संग 48, म्हणजे एका तासाला 6 लिटर पाणी बाहेर काढतोय. एका तासाला हौदात 8 लिटर पाणी पडायला लागले आणि त्यातलं 6 लिटर बाहेर पडाले, म्हणजे हौदात शिल्लक किती राहिले? 2च लिटर राहायला लागले. 8 वजा 6 केलं किती राहायला लागले? 2. पण हौदाची क्षमता किती आहे? 48 लिटरची आहे. म्हणजे एका तासात जर हौदात 2 लिटर पाणी राहत असेल आणि 48 लिटरचा हौद भरायचा असेल तर किती लिटर लागतील किंवा किती तास लागेल? तर त्याला 48ला 2 न भागलं 24 तास उत्तर येणार आहे. याही पद्धतीने 24 उत्तर येते, त्याही पद्धतीने उत्तर येते, 24 येते. आपण कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते आपल्यावर अवलंबून आहे. अशाच पद्धतीने पुन्हा एक उदाहरण बघूया, हौद भरण्यास किती वेळ लागणार आहे. आणखीन एक टाकी, एक नळ किंवा एक टाकी आहे, त्यात 2 नळ आहेत, त्यातला एक नळ टाकी भरतोय, एक नळ रिकामी करतोय. इथं पुन्हा एकदा उदाहरण असं आहे की भरणाऱ्या नळाची क्षमता जास्त आहे, त्यामुळे टाकी भरणार आहे आणि म्हणजे मोठी संख्या कुठली असणार आहे तर भरणाऱ्या नळाची असणार आहे. उदाहरण समजून घेऊन सोडू. एका नळाने एक पाण्याची टाकी 12 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 20 तासात रिकामी होते. आता ए नळ असं समजू भरणारा आणि रिकामी करणारा बी नळ असं समजू. एका तासात टाकी भरायला ए नळ किती वेळ लावतोय? 12 तास लावतोय. आणि रिकामी करायला बी नळ किती तास लावतोय? 20 तास लावतोय. ह्या दोन्ही नळाचं एका तासातलं काम बघूया आपण. एका तासातलं काम, हा नळ एका तासात 1/12 टाकी भरणार आहे, 1/12 भरणार आहे. कारण 12 भाग जर केलं टाकीचं तर एक भाग म्हणजे एका तासात भरलेलं पाणी आहे. आणि टाकीचं जर 20 भाग केलं तर एका तासात एक भाग रिकामा करणार आहे. आणि मग आपल्याला आता मी मगा पण सांगितलं, ज्यावेळेस रिकामी करणार विचारला असेल त्यावेळेस रिकामी करणारा नळाची क्षमता जास्त असते किंवा ती संख्या मोठी असते. ज्यावेळेस भरणारा विचारला असेल त्यावेळेस भरणारा नळाची संख्या मोठी असते. आणि मग भरणारा आणि त्यात न वजा होणारं पाणी, अशा रीतीनं पाणी शिल्लक किती राहणार टाकीत आणि टाकी कधी भरेल हे काढायचं आहे. 1/12 वजा 1/20. आता अपूर्णांकांची वजाबाकी आहे आणि अपूर्णांकाची वजाबाकी जेव्हा आपण करतो त्यावेळेस अपूर्णांकाचा छेद समान असायला पाहिजे आणि मग अपूर्णांकाचा छेद समान करून घ्यावा लागेल. यांना भाग जाणारी, यांनी भाग जाणारी छोट्या छोटी संख्या आपल्याला बघावी लागेल. छोट्या छोटी संख्या आपल्याला मिळते 60, छेद समान करून घेतला 60 झाला. याचा अर्थ या दोन्हीचा लसावी काढलेला आहे, तो डायरेक्ट पद्धतीने मी लिहिला आहे पण आपल्याला लसावी काढावा आणि सर्वांना तुम्हाला सुद्धा येणार आहे. 12ला 60 मध्ये रूपांतर करण्यासाठी 12ला आपण 5 न गुणले म्हणजे आपल्याला अंशाला सुद्धा 5 न गुणावं लागेल, 5/60 झालं. आणि 20ला 60 मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण 3 न गुणले म्हणजे अंशाला सुद्धा 3 न गुणावं लागेल. आता छेद समान आहे आणि ज्यावेळेस अपूर्णांकाचा छेद समान असतो आणि बेरीज वजाबाकी ही क्रिया करायची असते ती फक्त अंशापुरती मर्यादित असते किंवा अंशांची करायची. 60ला 60 छेद लिहिला, 5 मधून 3 गेले 2 उरले. याला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो. बे एक बे, बे त्रिक 6, 0ला 0, 1/30 एवढं पाणी एका तासात आत भरणार आहे हौदामध्ये. एका तासात त्या हौदाचा जर 30 भाग केलं त्यातला एक भाग भरणार आहे. मग 30 भाग भरण्यासाठी एका भागानं भागलं तर उत्तर आलं 30. 30 तास लागणार आहेत जर ते दोन्ही नळ एका वेळेस चालू केलं. मग 30 पर्याय आपल्याकडे आहे का, तर आहे. हेच गणित दुसऱ्या पद्धतीने आपण करू शकतो. त्या टाकीची क्षमता काढायची, ती क्षमता म्हणजे ह्यांनी भाग जाणारी संख्या असेल. मग हा नळ एका तासात किती लिटर पाणी हौदात भरेल, हा नळ एका तासात किती पाणी बाजूला काढेल, आणि मग टाकीत शिल्लक राहिलेलं पाणी आणि टाकीची क्षमता याच्यानुसार आपण ते उदाहरण काढू शकतो. बघा असं करूया, ए नळ आहे जो पाणी भरतोय आणि बी नळ आहे जो पाणी रिकामं करतोय किंवा टाकी रिकामी करतोय. ए आणि बी ह्या नळांची संख्या या तासाने भाग जाणारी आपण संख्या काढू. इथं आपण 60 घेतली होती, 30 घेतली होती, आपण 60 घेऊ. 60ला 12 ने भागतोय, 60ला 20 ने भागतोय किंवा 30 पण घेऊन करू शकतो. सॉरी 30ला भागत नाही, 60 घेतली. जर 60 लिटर त्या हौदाची क्षमता आहे असं धरलं तर हे 60 लिटर पाणी 12 तासात भरलं जाते. 12 पंचे 60 म्हणजे एका तासात तो हौद 5 लिटर पाणी आत टाकतोय असं आपण म्हणू. किती पाणी? 5 लिटर. आणि हा जो नळ आहे तो हे 60 लिटर पाणी 20 तासात बाहेर काढतोय. 20 न जर 60ला भागलं तर एका तासात 3 लिटर पाणी हा नळ बाहेर काढतोय. हा 5 लिटर टाकतोय, हा 3 लिटर काढतोय. 5 लिटर टाकलं आणि 3 लिटर बाजूला काढलं, म्हणजे शिल्लक किती राहिला हौदामध्ये? 2च लिटर राहिले. एका तासात हौदात 2 लिटर पाणी शिल्लक राहायला लागले. पण आपल्या हौदाची क्षमता आपण किती धरली आहे? 60. मग हे 60 लिटर पाणी भरण्यासाठी प्रत्येक तासाला 2 लिटरनं भरलं जाते. यांचा जर भागाकार केला तर किती तास येत आहेत? 30च तास येत आहेत. दोन्ही पद्धतीने उत्तर किती येत आहे? 30 येत आहे. आपल्याला जी सोपी वाटेल ती पद्धत आपण करू शकतो. उदाहरण तोंडी सुटते. आणखीन एक उदाहरण टाकी भरायचंच बघूया अशाच प्रकारचं. एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने भरलेली टाकी 4 तासात रिकामी होते. अर्धी भरलेली टाकी आहे, पूर्ण रिकामी नाही, पूर्ण भरलेली किंवा पूर्ण रिकामी नाही, अर्धी भरलेली टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल? कधी? दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास. आता इथं समजून घ्यायची गोष्ट, या प्रश्नातली कसोटी कुठे आहे तुमची? तर टाकी पूर्ण भरलेली नाही, टाकी अर्धी भरलेली आहे. म्हणजे आपल्याला सुरुवातीलाच अर्धी भरलेली टाकी पुन्हा भरायची म्हणल्यानंतर पूर्ण टाकी भरण्यासाठी 6 तास लागतायत. पूर्ण टाकी भरण्यासाठी 6 तास लागतायत, हे लक्षात घ्यायचं आहे. पूर्ण टाकी भरण्यासाठी आपल्याला 6 तास लागतायत. अर्धी ऑलरेडी भरले पण अर्धी पुन्हा भरायची आहे. तर अर्धी भरलेली टाकी भरण्यासाठी किती लागतात? अर्धी टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? अर्धी टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? 3 तास लागतील. पूर्ण टाकी रिकामी होण्यासाठी 4 तास लागतात. पूर्ण टाकी रिकामी होण्यासाठी 4 तास लागतात. अर्धीच टाकी रिकामी करायची आता, अर्धी पूर्ण क्षमतेने टाकी भरली नाही, अर्धी टाकी रिकामी करण्यासाठी किती तास लागतील? 2 तास लागतील. आता ही माहिती आपल्याला उपयोगी आहे. या अर्धीवरनं दिलेली अप्रत्यक्षरित्या दिलेली माहिती ही आहे. मग 3 तासात त्या अर्धी भरणार आहे, एका तासात किती भरलेले असणार आहे? 1/3 भरलेले असणार आहे.
आणि एका तासात रिकामी किती झाली असणार आहे? 1/2 रिकामी झाली असणार आहे. ज्यावेळेस रिकामी विचारले, रिकामी होण्यासाठीचा वेळ विचारला असेल त्यावेळेस रिकामी होणाऱ्या संख्येची क्षमता मोठी असते, म्हणून आपण काय करायचं? 1/2 वजा 1/3 करायचं. आता 1/2 वजा 1/3 वजाबाकी करायची म्हणले तर अपूर्णांकाचा छेद समान पाहिजे. छेद समान करून घेऊया आपण 6. छेद जर समान करून घेतला 6 तर ह्याला 2ला, ह्या 2ला 6 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला 3 न गुणावं लागलाय, म्हणून अंशाला पण 3 न गुणलं. ह्या 3ला 6 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला 2 न गुणावं लागलं, अंशाला पण 2 न गुणलं. म्हणजेच आता अपूर्णांकाची वजाबाकी होईल. छेद समान आहे त्यावेळेस फक्त अंशाची क्रिया करतो. 3 मधनं 2 गेले, उरले 6. 1/6 एका तासात रिकामी होईल. 6 भागातले एका तासात रिकामी किती होणार आहे? 1/6. आपल्याला पूर्ण रिकामी करायचे आहे म्हणजे 6 भागिले 1 केलं तर 6 भागिले 1 उत्तर आलं 6. किती तास लागतील? 6 तास लागतील. 6 तास पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे का? तर पर्याय 2 नंबरला आहे. हेच उदाहरण आपण लिटरच्या क्षमतेनुसार काढूया. टाकीला 4 न भाग जातोय किंवा टाकीतल्या बसणाऱ्या पाण्याची क्षमता ही 4 न भाग जाणारी किंवा 6 न भाग जाणार असेल. 4 न किंवा 6 न भाग जाणारी संख्या जर आपण छोटी काढली तर 12 लिटर अशी टाकीची क्षमता आपण असं म्हणूया. ते कशावर काढलं? 6 न आणि 4 न भाग जाणारी छोटी संख्या आपण घेतली. समजा 12 लिटर हौदाची क्षमता आहे आणि एका तासात सॉरी 6 तासात भरते. 12 लिटर पाणी 6 तासात भरलं जातं ए नळाकडनं, तर एका तासातलं किती असणार आहे? 12 भागिले 6 म्हणजे 2 लिटर असणार. बी नळानं 12 लिटर पाणी बाहेर पडते, पण हे 12 लिटर पाणी भरण्यासाठी बाहेर टाकण्यासाठी 4 तास लागतात. एका तासात किती पाणी बाहेर पडणार आहे? 12 भागिले 4, 3 लिटर पाणी एका तासात बाहेर पडणार आहे. एका तासात 3 लिटर पाणी बाहेर पडणार आहे आणि टाकीत पडतंय 2 लिटर, म्हणजे फरक कितीचा पडला? 1 लिटरचा पडला. पण टाकी किती लिटरची रिकामी करायची आता आपल्याला? पूर्ण भरलेली टाकी रिकामी करायची आहे का? नाही, तर अर्धी भरलेली टाकी रिकामी करायची आहे. अर्धी म्हणजेच 12च्या अर्ध किती? 6. आणि 6 लिटर पाणी टाकीतनं बाहेर काढायचं आहे. एका तासाला 1 लिटर बाहेर पडतंय, तर 6 लिटर बाहेर पडण्यासाठी किती तास लागेल? 6 तास लागतील. कुठलीही क्रिया सूत्र नक्षात सुद्धा आपण उदाहरण काढू शकतो आणि उदाहरणाचं उत्तर 6 आलं. तर मित्रांनो, आज आपण टाकीला 2 नळ आहेत, एक नळ टाकी भरतोय, एक नळ टाकी रिकामी करतोय. काही वेळेस रिकामी होणारी टाकी ही अर्धी टाकी असू शकते. अशा प्रकारची उदाहरणं आल्यानंतर कशी सोडवायची हे आपल्या व्हिडिओमधून आपण पाहिलेलं आहे.
यानंतर आपण उद्या तिसरा भाग बघणार आहोत. तिसऱ्या भागात मात्र टाकीला 3 नळ असणार आहेत, त्यातले 2 नळ टाकी भरणारे असणार आहेत आणि एक नळ हा टाकी रिकामी करणार असेल. अशा वेळेस उदाहरण कसं सोडवायचं हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.